बातमी पुण्यातून. पुणे जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीला सुरुवात झाली आहे. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या उपस्थितीत ही बैठक पार पडते. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीला सुरुवात झाली आहे. पुण्यातील विधान भवन मध्ये जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीला सुरुवात झाली आहे. पुणे जिल्ह्यातील आमदार आणि खासदार जिल्हा नियोजन समिती बैठकीला उपस्थित आहे. जिल्ह्यातील अनेक विकास कामांवर या बैठकीमध्ये चर्चा होते. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन, पुणे जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीला सुरुवात झाली आहे, काय अधिक अपडेट?
अंकिता, अगदी बरोबर आहे. पालकमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये ही सगळी बैठक जी आहे ती पुणे जिल्हा नियोजन समितीची पार पडते आणि या बैठकीला पुणे जिल्ह्यातले मंत्री असतील, आमदार असतील, खासदार असतील जे सगळे उपस्थित झालेले पाहायला मिळत आहेत. मंत्री चंद्रकांत पाटील, मंत्री दत्तात्रय भरणे, राज्यमंत्री माधुरी मिसाळ, खासदार श्रीरंग बारणे, सुनील शेळके, दिलीप वळसे पाटील, राहुल कुल, विजय शिवतारे, माऊली कटके हे सगळे जे आमदार आहेत ते या संपूर्ण बैठकीला उपस्थित झालेले आहेत. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्यासह पुणे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आणि पुणे ग्रामीणचे प्रशासकीय अधिकारी देखील या संपूर्ण बैठकीला जे आहेत ते उपस्थित राहिलेले आहेत. पायाभूत सुविधांसाठी ही संपूर्ण बैठक जी आहे ती जिल्ह्याच्या दृष्टीने महत्वाची असते आणि या संपूर्ण बैठकीला जिल्ह्यातले सगळे आमदार, खासदार आणि जिल्हा नियोजन समितीतील सदस्य हे उपस्थित असतात. परंतु आता सध्याच्या ह्या वेळेला खासदार सुप्रिया सुळे आणि खासदार अमोल कोल्हे जे आहेत ते या बैठकीला उपस्थित राहिलेले नाहीयेत. आपल्या नियोजित कार्यक्रमामुळे आणि नियोजित बैठकांमुळे दिल्लीला असल्यामुळे सुप्रिया सुळे येऊ शकणार नाही अशा प्रकारचं पत्र त्यांनी अजित पवारांना काही दिवसांपूर्वी पाठवलेलं होतं. त्यामुळे आता या बैठकीला जी आहे ती सुरुवात झालेली आहे आणि या बैठकीमध्ये जिल्ह्याच्या पायाभूत सुविधांसाठी काय महत्वाचे निर्णय घेतले जात आहेत, कारण का पाणी प्रश्न हा पुण्यासाठी महत्वाचा आहे. पुणे महानगरपालिकेचे आयुक्त देखील आलेले आहेत, पाणी पुरवठा प्रमुख देखील आलेले आहेत, कारण का आगामी काळामध्ये जर का उन्हाळा वाढत चालला आणि जर का धरणांचा साठा जो आहे तो कमी होत चालला तर पुणे शहराला आणि आजूबाजूच्या गावांना जो आहे तो पाणी सुरळीतपणे पुरवणं हे मोठं आव्हान असणार आहे. त्यामुळे हे पाण्याचं नियोजन कसं केलं जाणार आहे हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा जो आहे तो या सगळ्या बैठकीमध्ये प्रामुख्याने मांडला जाईल आणि सगळ्याचं ब्रीफिंग जे आहे ते उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री अजित पवारांना या सगळ्या प्रशासनातील अधिकारी जे आहेत ते केलं जाईल. त्यामुळे जिल्हाधिकारी असतील, विभागीय आयुक्त असतील, महापालिकाचे आयुक्त असतील, पाणी पुरवठा प्रमुख असतील, उपायुक्त असतील, हे सगळेजण जे आहेत ते या बैठकीला सध्या उपस्थित राहिलेले आहेत आणि त्यांच्याकडून जे आहे ते ब्रीफिंग अजित पवारांना केलं जात आहे.
निश्चित रोहन, मात्र गेल्या काही दिवसांपासून आपण पाहिलं तर जीबीएसच्या आजारानं पुण्यामध्ये धुमाकूळ घातला होता. आता या पार्श्वभूमीवर या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये काही उपाययोजना केल्या जाण्याची शक्यता आहे का?
निश्चितच सगळ्या आरोग्य यंत्रणेच्या बाबतीत देखील या सगळ्यामध्ये चर्चा केली जाईल. केवळ जीबीएसच नाही तर दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातील झालेल्या प्रकारावरती देखील या सगळ्यामध्ये जे आहे ते आरोग्य विभागाचे अधिकाऱ्यांना बोलवून या सगळ्यांमधून सगळी पुढची यंत्रणांना सूचना करणं किंवा भविष्यामध्ये कुठल्या हॉस्पिटलकडून असे प्रकार घडले नाहीत पाहिजेत, जी तनिषा भिसे यांचा ज्या पद्धतीने मृत्यू झाला तशा प्रकारचा कुठल्याही प्रकारची घटना जी आहे ती पुण्यामध्ये घडली नाही पाहिजे, यासाठी अजित पवारांनी आज देखील आरोग्य विभागाच्या एका कार्यक्रमामध्ये भाष्य जे आहे ते केलेलं पाहायला मिळालं. त्यामुळे आता या डीपीडीसीच्या बैठकीमध्ये देखील आरोग्य यंत्रणेवरती किंवा आरोग्याच्या प्रश्नांवरती निश्चितचपणाने चर्चा जी आहे ती महापालिका आयुक्तांच्याकडून महापालिकेतील आरोग्य विभागाकडून आणि आरोग्य यंत्रणेकडून जी आहे ती केलेलं पाहायला मिळेल.
निश्चित निश्चित रोहन, त्यामुळे या संदर्भातले अपडेट आम्ही तुमच्याकडून घेत राहू. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.